बघा, शो बटन लावल्यावर आपली सलवार पॅन्ट किती छान दिसत आहे. तर तुम्ही नक्कीच माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितलेला असणार आहे. याचा फायनल लुक मी तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. फायनल लुक बघा तुम्ही, खूप छान होणार आहे. नमस्कार, मी ज्योती, तुमचे माझे YouTube channel JD fashion design Nashik महाराष्ट्रामध्ये स्वागत करते. मागील व्हिडिओमध्ये बघा मी तुम्हाला स्ट्रेट पॅन्टची कटिंग सांगितली होती, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याचा स्टिचिंगचा व्हिडिओ दाखवणार आहे. तर तुम्ही स्टेप बाय स्टेप मी जसं सांगेल त्याचा स्टिचिंग करण्याचा प्रयत्न करा. सलवार खूप चांगली, पॅन्ट खूप चांगली होईल. तर बघा, हा जे आकार काढलेला पॉइंट आहे आणि हे आपले खालचे बॉटमचे साईड आहे. सगळ्यात अगोदर आपण काय करू, हा जो 1.5 इंचाचा गॅप आहे दिलेला बघा आपण 2 इंच एक्स्ट्राचे, तो असा एक बारीक फोल्ड करून पुन्हा एकदा फोल्ड करूया चारी पायाचे. तर सगळ्यात बघा हे 2 पार्ट मी घेतले, तर मी ते फोल्ड करत आहे. आता मी हे क्रॉसमध्ये त्याचसाठी टिपा मारायला सांगितलं होत्या, कारण की हा फोल्ड करताना बघा आपल्याला बिलकुल प्रॉब्लेम येत नाही. हे बघा, फिनिशिंग आपली खूप छान येते, त्याच्यामुळे हा क्रॉसमध्ये मी तुम्हाला ड्रॉ करायला लावलं होतं. त्याच्यानंतर पुन्हा एक पार्ट घेऊ, आता हा आतमध्ये फोल्ड करू उलट्या बाजूने. पुन्हा हे जे टक्स मारलेले होते आपण छोटे छोटे कट पुन्हा एकदा फोल्ड करू. तर बघा मी हे दोनच पार्ट घेतलेले आहे आणि हे पार्ट माझे दोन तसेच बाकी आहे, म्हणजे एक साईडच्या पायाच्या आपल्याला स्टिचिंग करून घ्यायची आहे. आता बघा हा जो पॉइंट आहे जे आकाराच्या ह्या बाजूचा आपल्याला अर्धा ते 1 इंचावर शिलाई मारायची खालपर्यंत, बॉटम साईड पर्यंत. आता बघा मी हे जे बारीक बारीक कट मारलेले होते त्याचं रिझन हेच होतं की हे एकदम एकसारखे आले पाहिजे, दिसू शकतात. आता बघा हे जे मी पार्ट फोल्ड केलेले होते तर आपल्याला 1.5-1.5 इंच सोडायचे होते, कारण की आपला बॉटम 6चा येणार होता. ही जी लाईन आहे तिथपर्यंत येऊन मी स्टॉप केलेले आहे शिलाई.
हे बघा, ओके. तर हे जे पॉइंट आहे तिथपर्यंत येऊन मी स्टॉप केलेले आहे. आता दुसऱ्या बाजूचे जे पॅन्ट आहे, जे आकार, हे बघा मी समोरासमोर ठेवला म्हणजे लक्षात येईल की आपले हे दोन पाय तयार झाले, हा एक आणि हा एक. तर हे दोन पाटही पुन्हा आपल्याला सेम जे आकारच्या समोरचे पाट आहे तर पाव इंचावर शिलाई मारायची आहे. अगोदर आपण खालचा फोल्ड करून घेऊया बॉटमचा. तर बघा ही वरच्या साईडने आली तर हा ह्या साईडने आला पाहिजे. तुम्ही बघू शकतात, बघा दोन्ही साईड सरळ सरळ मध्ये आलेले आहे आणि हे जो फोल्ड केलेला भाग दोन्ही साईड बाहेर बाहेरच्या साईडने आलेले आहे. आता हा जे आकार बघा ह्या साईडने आहे, तर मी ह्या साईडने एक एक इंचावर शिलाई मारत आहे. पुन्हा नेहमीप्रमाणे आपल्याला बॉटम किती लागतोय ते चेक करायचं, एक निशाण मारायचं आणि ही शिलाई हे जे फोल्ड केलेलं आहे तिथपर्यंत येऊन थांबवायची आहे. लॉक करून घ्यायचं. आता बघा मी तुम्हाला सांगते, मला पॅन्ट फिटिंग आवडती तर मी 1 इंच स्टिचिंग केलेलं आहे. जर तुम्हाला पॅन्ट लूजमध्ये लागत असेल तर तुम्ही अर्धा इंच ची फोल्ड आपण शिलाई मारू शकतो. आता बघा हा एक पाय रेडी झालेला आहे. आता या साईडनेही दुसरा पाय आपला चेक करून घेऊ. दुसरा पार्टही आपला रेडी झालेला आहे. तर बघा हे जे आकार आहे, हा जे आकार आहे आणि हे सरळ कपडा आहे शिलाईचा, त्याच्यावर आपण हा पार्ट ठेवूया. हे बघा सरळवर सरळ मी ठेवला आहे. दोन्ही जे आकार एकावर एक ठेवलेले आहे. याही साईडचा जे आकार तुम्ही चेक करायचा. हे बघा आता आपण हे दोन्ही जे आकार आहे ते एक एक इंचावर शिलाई मारून जॉईन करून घेऊ. डबल शिलाई मारून घ्यायची. आपण दुसऱ्या साईडचाही जे आकार 1 इंचावर शिवून घेऊया.
तुम्ही बघू शकतात आपली पॅन्ट दोन्ही जे पार्ट आहे पायाचे ते एकमेकांना जॉईन झाले आहे, जे आकार पण आपले जॉईन झाले आहे. त्याच्यानंतर आपण काय करूया, हे बॉटमच्या बाजूनी जे आकारची मधली जी साईड आहे ते 1 इंचानी स्टिचिंग करून घेऊया. तर बॉटम बघा मी पॉइंट मारलेला होता आपण 6चा, इथून पुन्हा तिरपी तिरपी शिवत चालायची आहे. आता बघा हा जे आकाराचा आपण जेव्हा शिलाई मारत असतो तेव्हा हे पार्ट असे थोडेसे क्रॉसमध्ये इकडे तिकडे जाऊ शकतात. तर अगोदर आपल्याला तो असा सेंटर घेऊन घ्यायचा, त्याचा एकावर एक ठेवून घ्यायचे, मग कपडा आपल्याला स्टिचिंग करायचा असतो. तुम्ही बघू शकतात हे बघा आपले पॉइंट एकावर एक आले आहे जे आकाराचे, आणि पॅन्ट पण खूप सुंदर बनत आहे. पुन्हा आपण एक शिलाई मारून घेऊया. ओके, बघा आपली पॅन्ट जॉईन झालेली आहे. आता आपण इलेस्टिकसाठी 2 इंच बघा 2 इंचाचा फोल्ड करायचा आहे कमरेच्या बाजूने. सगळ्यात अगोदर हे जे एक्स्ट्राचा कपडा आहे आपण थोडासा कट करून घेऊया, जेणेकरून इलेस्टिक आपल्या व्यवस्थित आतमध्ये जाईल. दिसतंय हे 2 इंच आपण इलेस्टिकसाठी जास्त ठेवलेलं आहे, ते आपल्याला फोल्ड करायचं आहे. 1.25 इंचाचं या एक शिलाई मारून घेऊ आपण पूर्ण पूर्ण राऊंड. तर राऊंड झाल्यानंतर बघा हा थोडासा आपला इलेस्टिक जाण्यासाठी 1 ते 2 इंच आपल्याला ओपन पार्ट ठेवायचा आहे, ज्याच्यामुळे आपण इलेस्टिक आतमध्ये टाकू शकतो. हे बघा मी हा एवढा पार्ट ओपन ठेवलेला आहे राऊंडमध्ये, कारण की त्यामध्ये आपल्याला इलेस्टिक टाकायचे आहे. महत्वाचं काय, मी बॉटमला कट घेत आहे, ते पण नॉर्मली छोटे. आपण ही शिलाई डबल मारून घेऊ पहिले अगोदर. हा जो पॉइंट आहे तिथून आपल्याला 1 इंच असं ठेवून बाजूचं जे फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं. या शिलाईपेक्षा अर्धा ते 1 इंच वरती आणि इकडून 1 इंच असा हे करून कट करून घ्यायचं. बघा एवढाच कपडा आपल्याला शिलाईच्या बाजूने ठेवायचा आहे, कारण की आपल्याला तो पण टॉपला कसं साईड कट शिवत असतो त्याच पद्धतीने आपल्याला हे कट शिवायचे आहे.
मधला आहे तो कपडा तो थोडासा आपण कट करून घेऊया, जेणेकरून ते कट व्यवस्थित प्रॉपरली आपले दिसतील. छान बनलेले आहे. तर याच पद्धतीने तुम्ही ते पॅन्टला कट मारत चला, स्टिच करत चला. तर याही साईडने आपण सेम तीच प्रोसेस करणार आहोत. तर अर्धा ते 1 इंच या शिलाईच्या बाजूने ठेवायचं आणि एवढा कपडा आपल्याला कट करून टाकायचा आहे. साईड कट आपल्याला स्टिच करायचे आहे. तुम्ही बघू शकतात घ्यायची. आता बघा हे जे आहे शिलाई या साईडची, तर आता आपण लास्टला ही फिनिशिंगची शिलाई देणार आहोत. याचा हे का बरं, तर हे बघा हे आपल्याला जे कट शिवायचे असतात ते आपले प्रॉपरली बनले पाहिजे, त्यासाठी अगोदर आपण हे सगळं शिवून घेतो, मग फिनिशिंगची टीप आपण साईडने देत असतो. मध्ये त्या साईडने आपल्याला सेम तशी टीप मारायची आहे. तर बघा मी याही साईडनी आपली जी फिनिशिंगची टीप आहे ती दिलेली आहे. आता इलेस्टिक कसं टाकायचं ते मी तुम्हाला दाखवते.
Subscribe, like, comment, share. JD Fashion Design Institute at Nashik, Maharashtra. Online व ऑफलाईन क्लासेससाठी संपर्क करा. Blouse, dress, Punjabi dress, shirt, नववार शिकण्यासाठी स्पेशल बॅच.